श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून झाल्याने यंदाच्या श्रावणाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. हा महिना काही राशींसाठी अत्यंत लाभदायक जाऊ शकतो. शुभयोग जुळून आल्याने त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात श्रावणाची सुरुवात सोमवारपासून झाली तर तो काळ अधिक महत्त्वाचा ठरतो. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात सोमवारच्या दिवशी झाली होती. यानंतर यंदा तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग पुन्हा आला आहे. त्यासोबतच अठरा वर्षानंतर पाच श्रावणी सोमवार असलेला हा महिना असेल. गजकेसरी योगासह अनेक शुभयोग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशीसह चार राशींना होणार आहे. या राशीच्या जीवनाला कलाटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. मेष रास. श्रावण मेष राशीच्या लोकांसाठी शुभसिद्ध होऊ शकेल. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. सिंहरास. सिंह राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरू शकतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. धनुरास. श्रावण महिना धनुराशीच्या लोकांसाठी प्रचंड धनलाभ घेऊन येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणंही तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या काळात गुंतवणूक केली तर या राशीच्या लोकांना धनलाभ होऊ शकतो. मकर रास. मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात. या लोकांना पैसे कमावण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. अशा तऱ्हेने हा श्रावण महिना या चार राशींसाठी नफ्याचा ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.